नमस्कार, मी doctor Baburao Kanade, Janseva Ayurvedic Neurospine Hospital, Paithan. आमच्याकडे संजय काकडे हे मुंबई येथून पेशंट आले होते. त्यांना 3 वर्षापूर्वी Paralysis चा स्ट्रोक बसला होता. एक स्ट्रोक एक वर्ष अगोदर बसला होता, एक वर्षांनी परत दुसरा स्ट्रोक बसला. त्या दोन्ही स्ट्रोकमुळं त्यांना चालणं, गुडघेदुखीचा आणि Paralysis चा भयंकर असा त्रास होता. बऱ्याच ठिकाणी उपचार घेऊन त्यांचं झालं. नंतर त्यांनी आपलं यूट्यूबवर व्हिडिओ बघून ते आज आपल्या जनसेवा हॉस्पिटलमध्ये आले. आपण त्यांना एक 10 दिवसाच्या संयुक्त उपचार पद्धतीने ट्रीटमेंट दिली. त्या ट्रीटमेंटमध्ये त्यांना आपण Acupuncture, acupressure, physiotherapy, spine therapy, cupping therapy, bone setting अशा विविध प्रकारच्या थेरपीजनी ट्रीटमेंट दिली. ती त्यांना कशी वाटली, काय वाटली, आज आपण हे त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ. नाव सांगा.
संजय परशुराम काकडे.
बर, कुठून आलाय तुम्ही?
मुंबई.
मुंबई. बर, किती दिवसापूर्वी तुम्हाला Paralysis झाला होता?
3 वर्षापूर्वी.
3 वर्षापूर्वी.
3 वर्षापूर्वी पहिला स्ट्रोक आला होता आणि 2 वर्षापूर्वी दुसरा स्ट्रोक आला.
बर, पहिल्या स्ट्रोकमध्ये कोणत्या साईडने हे झालं होतं?
पहिल्या साईडला उजव्या साईडला गेली होती.
बर.
दुसऱ्या स्ट्रोकला उजवी साईड गेलीच आणि डावी साईड पण गेली.
डावी साईड पण गेली. बर, ह्या 3 वर्षात तुम्ही कुठं कुठं उपचार घेतला?
मी कर्नाटकला घेतला.
कर्नाटकला घेतला.
त्याच्यानंतर पुंटाव्याला घेतला.
बर.
राजस्थानला गेलो.
राजस्थानलाही गेले. बर बर बर. आपण ही जी जनसेवा हॉस्पिटलमध्ये तुम्हाला संयुक्त उपचार पद्धतीने ट्रीटमेंट दिली, तुम्हाला एकंदरीत कशी वाटली?
एकदम चांगली.
बर.
एकदम चांगली.
आमचा स्टॉप वगैरे कसा वाटला तुम्हाला?
एकदम चांगला, सगळा कोऑपरेटिव्ह आहे.
बर, बाकी सगळी इतर व्यवस्था वगैरे कशी?
हो, व्यवस्था पण चांगली, जेवण चांगलं.
बरं. या 10 दिवसात कसं वाटलं तुम्हाला?
बऱ्यापैकी वाटलं. मी आज आज चाललो.
बर, आज चालले तुम्ही इतक्या दिवसात मोकळे चालले.
चाललो.
बरं बरं बरं. बाकी पेशंटला काय सांगताल आमच्या हॉस्पिटल?
बाकी पेशंटला आग्रह करेल, इथे जाऊन या, काय आजारी असेल तर जाऊन या.
बरं बरं.
इथे 100% चांगला व्हाल.
बरं बरं, ठीक आहे. धन्यवाद काकडे साहेब.
धन्यवाद.